नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या G T H Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश म्हणजे प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यांना वेळेत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळा मी सुद्धा काही गोष्टी ह्या माझ्यापर्यंत वेळेत न पोहोचल्यामुळे शासन स्तरावरून मिळणाऱ्या मदतीपासून मी सुद्धा बऱ्याच वेळा वंचित राहिलेलो आहे. तर शेतकरी बांधव मदत मिळण्यापासून वंचित राहू नये हाच हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश. तर आपण शासन स्तरावरून जी मदत मिळणारी आहे म्हणजेच ह्या वर्षी आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, त्यानंतर पूरस्थिती आपल्याला बघायला मिळालेली आहे. अजूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी श शेतात पाणी साचून असल्यामुळे शेती पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे झालेलं आहे. आणि ह्या वेळेची जी मदत देण्याची शासनाची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण पंचनाम्यांवर आधारित आहे. याआधी जवळपास एकतीस लाख शेतकऱ्यांचे पंचनामे हे पूर्ण झालेले आहेत आणि त्यासाठी जवळपास बावीसशे पंधरा कोटींची मदतसुद्धा ही जाहीर करण्यात आलेली. आणि त्यानंतर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अशा अवस्थेत शासनाने सर्व पंचनामे करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना सूचना ह्या दिलेल्या आहेत. तर जेवढ्या शेतकरी बांधवांचे पंचनामे होतील तेवढ्यांना येत्या काही दिवसात मदत ही जाहीर करण्यात येईल. तसेच ही मदत मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांना त्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे आपण जर सुरुवातीला बघितलं तर farmer I D काढणे हा अनिवार्य करण्यात आलेलं होतं, ते तर आपल्याला माहितीच असेल. पण बरेच शेतकरी बांधव अद्याप farmer I D म्हणजे AgriStack मार्फत दिला जाणारा जो farmer I D आहे त्याचं रजिस्ट्रेशन करण्यापासून अजूनसुद्धा बरेच शेतकरी बांधव वंचित राहिलेले आहेत. जे शेतकरी बांधवांनी अद्यापपर्यंत farmer I डीसाठी रजिस्ट्रेशन केलं नसेल अशा शेतकरी बांधवांना शासनाकडून मिळणारी मदत ही मिळणार नाही. नुकतंच राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जाहीर केलेले आहे की ह्या वेळेची जी मदत आहे ती AgriStack मार्फत ही मिळणार आहे. म्हणजेच सुरुवातीला आपल्याला ज्यावेळेस एखादी मदत जाहीर करण्यात येत होती त्यावेळेस आपल्याला के वाय सी करणं हे अनिवार्य करण्यात आलेलं होतं. पण ह्यावेळेस ई के वाय सी करण्याची अट ही शिथिल करून AgriStack मार्फत ज्या शेतकरी बांधवांचं रजिस्ट्रेशन असेल अशाच शेतकरी बांधवांना ही मदत ही दिली जाणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट जर बघितली आपण तर ई pikpahani म्हणजेच ज्या शेतकरी बांधवांचं सात बारा उतार्यावर दोन हजार पंचवीस खरीप हंगामाची ई pikpahani असेल अशाच शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची मदत ही मिळू शकते. नुकसान भरपाईसोबत आपण इतरही गोष्टी ज्या आहेत त्यांची मदत मिळवण्यासाठी आपल्याला ई pikpahani अत्यंत गरजेचं आहे. आप हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. पण आत्ताची जी प्रक्रिया जर बघितली तर आपल्याला जी अतिवृष्टीबाधित शेतकरी बांधवांना मदत ही जाहीर होणार आहे त्यासाठी आपल्याला या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणजेच AgriStack मार्फत मिळणारा जो farmer I D आहे तो आणि ई pikpahani आपल्या सातबारा उतार्यावर असणं. पण सुरुवातीला आपल्याला ई pikpahani लावण्यासाठी एक ऑगस्टपासून सुरुवात ही करण्यात आलेली होती आणि त्याची मुदत जवळपास चौदा सप्टेंबरपर्यंत ही देण्यात आलेली होती. त्यानंतरसुद्धा बऱ्याच ठिकाणी सर्व्हरचा येत असलेला प्रॉब्लेम, त्यानंतर अतिवृष्टी आणि काही ठिकाणी असलेली पूरस्थिती यामुळे बरेच शेतकरी बांधव आपली ई pikpahani लावण्यापासून वंचित राहिलेली होती. यांचाच एक आढावा घेतल्यानंतर शासनाने त्याची मुदत ही वीस सप्टेंबरपर्यंत सुरुवातीला वाढवलेली होती. त्यानंतर सुद्धा बरेच शेतकरी बांधव हे वंचित राहिलेले होते आणि बऱ्याच शेतकरी बांधवांकडून pikpahani लावण्यासाठी मुदतवाढीची मागणीही करण्यात आलेली होती. त्याचा आढावा घे आढावा घेऊन शासनाने जवळपास त्याची मुदतसुद्धा परत दहा दिवसांची म्हणजेच तीस सप्टेंबरपर्यंत ही वाढवण्यात आलेली होती. पण तीस सप्टेंबर उलटून गेल्यानंतर सुद्धा अद्याप बरेच शेतकरी बांधव आपली ई pikpahani लावण्यापासून वंचित आहेत. तर मग अशा शेतकरी बांधवांनी काय करावं, त्यांनी आपली ई pikpahani कशी लावावी असा प्रश्न हा उपस्थित झालेला आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांची अद्यापपर्यंत ई pikpahani लावायची बाकी असेल अशा शेतकरी बांधवांनी चिंता करण्याचं कुठलंही कारण नाही, कारण मागच्या वर्षापासून शासनाने ई pikpahani लावण्यासाठी प्रत्येक महसूल विभागामध्ये म्हणजेच प्रत्येक गावासाठी म्हणता येईल आपल्याला एका सहाय्यकाची नेमणूक ही करण्यात आलेली आहे. जरी शेतकरी स्तरावरील मुदत ही संपलेली असेल तरी आपण सहाय्यकामार्फत जवळपास एक महिन्याच्या आत म्हणजेच तीस दिवसांची मुदत ही देण्यात आलेली आहे, जेणेकरून आपण सहाय्यकामार्फत आपली ई pikpahani ही पूर्ण करू शकतो. ही ई pikpahani पूर्ण करत असताना बरेच शेतकरी बांधव हे कामानिमित्त, व्यवसायानिमित्त आपल्या शेती असलेल्या गावापासून खूप अंतरावर असतात आणि अशा ठिकाणाहून आपली ई pikpahani लावण्यासाठी येणं म्हणजे शक्य होत नाही. तर अशा वेळेस आपण आपल्या विभागातील किंवा परिसरातील ज्या सहाय्यकाची नेमणूक करण्यात आलेली असेल अशा सहाय्यकाशी कॉन्टॅक्ट करून आपल्या शेतीतील ई pikpahani आपण ही पूर्ण करू शकतो. जसं आपण जर बघितलं तर ई pikpahani लावण्यासाठी शासनाला सुद्धा शंभर टक्के ई pikpahani लावण्याचं उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांनी सुद्धा वैयक्तिकरित्या त्यात लक्ष घालून आपली ई pikpahani पूर्ण करून घेण्यात यावी. ज्यावेळेस आपली ई pikpahani आपल्या सातबारा उतार्यावर असेल तरच आपल्याला इतर गोष्टींचा लाभ हा मिळू शकतो. ही गोष्ट शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायची. आणि ई pikpahani लावण्यासाठी जो सहाय्यकाची नेमणूक करण्यात आलेली त्यांच्यासाठी सुरुवातीला जवळपास पाच रुपये प्रतिगट इतकं मानधन हे देण्यात आलेलं होतं. तेच मानधन आता जवळपास दहा रुपये प्रतिगट हे देण्यात आलेले आहे. म्हणजेच ई pikpahani लावण्यासाठी कुठलेही अतिरिक्त शुल्क हे शेतकरी बांधवांना देण्याची गरज नाही आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांचं अद्यापपर्यंत AgriStack मार्फत farmer I डीचं रजिस्ट्रेशन राहिलेलं असेल तेही आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन आपण पूर्ण करून घ्यायचं आहे. बरेच शेतकरी बांधवांचा जो सामायिक उतारा आहे अशा अवस्थेत काही शेतकरी बांधवांनी जो घरातील प्रमुख व्यक्ती आहे अशाच शेतकरी बांधवाचं AgriStack मार्फत farmer I डीसाठी रजिस्ट्रेशन हे केलेलं आहे. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की जेवढे नावं आपल्या सातबारा उतार्यावर असतील तेवढ्या सर्व नावांचं AgriStack मार्फत farmer I डीसाठी रजिस्ट्रेशन करणं हे अनिवार्य आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांची आपली ई pikpahani लावली नसेल तर आपल्या जवळच्या किंवा परिसरातील ज्या सहाय्यकाची नेमणूक ही करण्यात आलेली असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपली ई pikpahani ही पूर्ण करून घेण्यात यावी. हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश म्हणजेच शेतकरी बांधवांना एका मुदतीत सर्व माहिती मिळावी. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर GTH मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.